तामसा पोलिसांनी चोरीच्या 7 मोटारसायकली व चोरास घेतले ताब्यात. दुचाकी चोरणाऱ्या भोकर तालुक्यातील दिवशीबू येथील दोघा चोरट्यांना अटक करून त्यांच्याकडून 7 वाहने ताब्यात घेतल्याची माहिती शुक्रवारी पोलिसांनी दिली. हदगाव न्यायालयाने चोरट्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावल्याने चोरीस गेलेल्या दुचाकींचे मोठे घबाड उघडकीस येण्याची शक्यता आहे. निवृत्त मुख्याध्यापक पांडुरंग भुरके यांच्या घरासमोरील दुचाकी चोरट्याने नोव्हेंबर 2023 मध्ये भरदिवसा लंपास केल्याचा गुन्हा नोंद होता. भोकर पोलिसांनी दुचाकी चोरी प्रकरणी ताब्यात घेतलेल्या दिवशी बुद्रुक येथील विजय सोनकांबळे या आरोपीने चौकशीत तामसा येथील दुचाकीची चोरीची कबुली दिली. पोलीस उपाधीक्षक शफकत आमना यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक कमल शिंदे, तपास जमादार श्याम नागरगोजे यांनी विजयला ताब्यात घेतले. त्याने गावातील आरोपी साथीदार नवीन गुदेवार याच्यासह तामसा भागातील चोरी केलेल्या दुचाकींची माहिती दिली. दोघांकडून 7 दुचाकी जप्त करण्यात आल्या. या कारवाईत फौजदार बालाजी नरवटे, पोलीस कर्मचारी कबले, किरण डोरले यांनी प्रयत्न केले. जप्त करण्यात आलेल्या दुचाकींची किंमत अंदाजे 3 लाख रुपये आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कमल शिंदे, जमादार श्याम नागरगोजे करीत आहेत.